मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी इन्स्टंट डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे मसुराची डाळ. तेही अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होणारी भाजी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया मसुराची सुकी भाजी. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा इथे कढई ठेवले आहे आणि तापली आहे. तर यामध्ये आपण आधी घालून घेऊया तेल आणि ते गॅसची फ्लेम वाढवते. तेल घालून झालं आहे. इथे आज आपण मसुराची भाजी, डाळीची भाजी सुकी तयार करत आहे, सुकी डाळ. तर ह्यासाठी जास्त साहित्य लागत नाही. आता इथे मी जिरे घालून घेते. इथे तुम्ही कढीपत्ता, मिरची याचाही वापर करू शकता. आता जिरे भाजले की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. इथे मी एक मोठा कांदा कट करून घेतला आहे. आता छान असा मिक्स करून घ्यायचा कांदा. आता कांदा पूर्ण पिंक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. ते दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असा कांदा सॉफ्ट होतो. कांदा लवकर सॉफ्ट होण्यासाठी तुम्ही ते मीठही घालू शकता अगोदर. तर पहा इथे कांदा छान भाजून घेतला आहे. आता इथे गॅसची फ्लेम मिडियम करते आणि आता याचमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे डाळ. इथे मी मसुराची डाळ धुवून घेतली आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालून घेऊया मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा घरचा लाल तिखट मसाला. आता हेही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला बाकी दाण्याचं कूट किंवा खोबऱ्याचा मसाला इथे काहीच घालायची गरज लागत नाही, अगदी सिंपल होते. आणि आता यामध्ये गरम पाणी घालून घेते मी. आता एवढ्या डाळीसाठी इथे मी एक ग्लास गरम पाणी घातलं आहे. इथे जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला.
आणि आता मीडियम फ्लेम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती छान असं उकळी आणून घ्यायची आहे. तर पहा इथे मी मीडियम गॅस करते, उकळी यायला चालूच आहे. इथे कुठलाच असा मसाला वापरायची गरज नाही आहे, एकदम इन्स्टंट अशी होणारी डाळ आहे ही. जर आपल्याला गडबड असेल किंवा घरी काहीच नसेल तर नक्की ही डाळ एकदा बनवा एकदम सिंपल पद्धतीमध्ये. आणि नऊ ते दहा मिनिटांमध्ये ही तयार होते. तर पहा आता आपण उकळी आणून घेणार आहे. तर पहा छान अशी डाळ आपली पाणी खेचून घेतलं आहे आणि ते मीडियमच फ्लेम आहे गॅसची. तर आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे पाच ते सहा मिनिटासाठी आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला वाफवून घ्यायची आहे. लगेच अशी तयार होते ही डाळ आपली. आणि पहा चार ते पाच मिनिटांनी आपण पाहूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. पहा सगळं पाणी छान असं आटलं आहे आणि अजून इथे एक ते दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया अजून. आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे क्लोज ठेवायची आहे, लो फ्लेमवरती आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि पहा छान अशी डाळ वापरली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते, थोडीशी लागली आहे पण पहा किती छान अशी मसुराची डाळ झाली आहे. आता यावरती कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी तयार आहे आपली झटपट होणारी मसुराच्या डाळीची भाजी. आणि ही इन्स्टंट होणारी भाजी कशी तुम्हाला वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येते हे तुम्हाला समजेल.